कोणत्या देशातील मुली सर्वात सुंदर मानल्या जातात? याचे पर्याय आहेत: ए भारत, बी ब्राझील, सी रशिया, डी नेपाळ. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. कोणत्या फळामध्ये व्हिटॅमिन सी सर्वाधिक प्रमाणात असते? याचे पर्याय आहेत: ए केळी, बी संत्र, सी सफरचंद, डी द्राक्षे. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संत्र. भारतात सर्वात जास्त जनसंख्या असलेले राज्य कोणते आहे? याचे पर्याय आहेत: एक महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी बिहार, डी मध्य प्रदेश. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. पृथ्वीवर सर्वात उंच पर्वत कोणता आहे? याचे पर्याय आहेत: ए धौलागिरी, बी कांचनजंगा, सी माउंट एव्हरेस्ट, डी नंदादेवी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी माउंट एव्हरेस्ट. भारताची शान म्हणून ओळखले जाणारे फूल कोणते आहे? याचे पर्याय आहेत: ए गुलाब, बी कमळ, सी जास्वंद, डी मोगरा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत? याचे पर्याय आहेत: ए पंडित नेहरू, बी महात्मा गांधी, सी सुभाषचंद्र बोस, डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा गांधी. ताजमहाल कोणाच्या आठवणीत बांधण्यात आला? याचे पर्याय आहेत: ए रझिया सुलताना, बी नूरजहान, सी मुमताज महल, डी जोधाबाई. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुमताज महल. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? याचे पर्याय आहेत: ए कावळा, बी मोर, सी कबूतर, डी कोकिळा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मोर. मानवाने सर्वप्रथम कोणत्या ग्रहावर पाऊल ठेवले? याचे पर्याय आहेत: एक मंगळ, बी शुक्र, सी चंद्र, डी बुध. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चंद्र. जिओ कंपनीचे संस्थापक कोण आहेत? याचे पर्याय आहेत: एक मुकेश अंबानी, बी रतन टाटा, सी गौतम अदानी, डी अजिम प्रेमजी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुकेश अंबानी. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? याचे पर्याय आहेत: ए राजेंद्र प्रसाद, बी महात्मा गांधी, सी सरदार पटेल, डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतात सर्वात प्रथम महिला पंतप्रधान कोण होत्या? याचे पर्याय आहेत: ए प्रतिभा पाटील, बी सुषमा स्वराज, सी इंदिरा गांधी, डी सोनिया गांधी.
आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदिरा गांधी. भारतात दरवर्षी ऑगस्ट 15 रोजी काय साजरं केलं जातं? याचे पर्याय आहेत: ए प्रजासत्ताक दिन, बी गांधी जयंती, सी शिक्षक दिन, डी स्वातंत्र्य दिन. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्वातंत्र्य दिन. कोणता प्राणी सर्वात मोठा आहे? याचे पर्याय आहेत: एक हत्ती, बी व्हेल मासा, सी गेंडा, डी सिंह. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हेल मासा. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? याचे पर्याय आहेत: ए सिंह, बी वाघ, सी गेंडा, डी हरण. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. कोणता सण प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो? याचे पर्याय आहेत: एक होळी, बी दिवाळी, सी रक्षाबंधन, डी मकर संक्रांती. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिवाळी. भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कोणत्या दोन शहरांमध्ये सुरू झाली? याचे पर्याय आहेत: ए दिल्ली अमृतसर, बी मुंबई ठाणे, सी कोलकाता हावडा, डी चेन्नई बेंगळुरू. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई ठाणे. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? याचे पर्याय आहेत: ए पृथ्वी, बी मंगळ, सी गुरु ज्युपिटर, डी शनी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुरु ज्युपिटर. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत 2025? याचे पर्याय आहेत: ए रामनाथ कोविंद, बी द्रौपदी मुर्मू, सी नरेंद्र मोदी, डी व्यंकय्या नायडू. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी द्रौपदी मुर्मू. जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणी दिलं? याचे पर्याय आहेत: एक महात्मा गांधी, बी अटल बिहारी वाजपेयी, सी लाल बहादूर शास्त्री, डी जवाहरलाल नेहरू. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लालबहादूर शास्त्री. भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं आहे? याचे पर्याय आहेत: एक महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी मध्य प्रदेश, डी राजस्थान. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजस्थान.